हा आहे महाराष्ट्राचा तो पैलवान, ज्याच्या नावाची गर्जना कुस्तीच्या मैदानात घुमते, ज्याने लाल मातीत घाम गाळून आपलं नशीब चमकवलंय, मोठमोठ्या पैलवानांना चितपट केलंय. महाराष्ट्राचा लाडका, महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरी Sikandar Sheikh. पण काही दिवसांपूर्वीच या नावाने पुन्हा एकदा हेडलाईन्स गाठल्या. पण यावेळेस या हेडलाईन मात्र कुस्तीच्या आखाड्यातल्या विजयाच्या नव्हत्या, तर अटकेच्या बातमीच्या होत्या. पण काल तो देशाचा मोठा पैलवान असल्याची बाब लक्षात घेऊन त्याला जामीन मंजूर करण्यात आला. पण आता प्रश्न असा आहे की कुस्तीचं मैदान गाजवणारा हा चॅम्पियन कायद्याच्या आखाड्यात कसं काय फसला? जी घातक शस्त्र आपण फक्त सिनेमात पाहतो ती सिकंदरच्या गाडीत काय करत होती? यामागे खरंच काही काळबेरं आहे की कुस्तीतल्याच राजकारणातून रचलेला हा एक मोठा डाव होता? याची माहिती सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात AGC SPORTS. तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ही तारीख महाराष्ट्राच्या कुस्ती विश्वासाठी काळा दिवस म्हणून लक्षात राहील. पंजाबच्या मोहाली विमानतळाजवळ पंजाब पोलिसांच्या क्राईम इन्व्हेस्टिगेशन एजन्सी म्हणजेच सी I एनं एक मोठी कारवाई केली. हरियाणा आणि राजस्थानमध्ये दहशत पसरवणाऱ्या कुख्यात पॅपला गुर्जर टोळीच्या काही शस्त्र तस्करांना त्यांनी पकडलं. पण या बातमीने हादरा बसला आपल्या महाराष्ट्राला. आता तुम्ही म्हणाल, महाराष्ट्राचा याच्याशी काय संबंध? कारण या तस्करांसोबत अटक झालेली चौथी व्यक्ती होती आपला Sikandar Sheikh. हो, तोच आपला महाराष्ट्र केसरी. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि कुस्तीच्या आखाड्यापासून मंत्रालयापर्यंत सर्वीकडे एकच खळबळ माजली. आता सर्वात आधी पाहूयात पंजाब पोलिसांचं यावर म्हणणं काय. तर पोलिसांच्या मते ही कारवाई एका मोठ्या शस्त्र तस्करी रॅकेटचा पर्दाफाश आहे. त्यांना माहिती मिळाली होती की युपी आणि एम पीमधून शस्त्र आणून पंजाब आणि आसपासच्या राज्यांमध्ये विकली जाणार आहेत आणि ही शस्त्र ज्या टोळीला पुरवली जाणार होती ती होती विक्रम उर्फ पापला गुर्जर गँग. ही गँग हत्या, खंडणी आणि दरोड्यासारख्या गुन्ह्यांसाठी कुप्रसिद्ध आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अठ्ठावीस ऑक्टोबरला मुख्य आरोपी दानवीर आणि त्याचा साथीदार बंटी मथुरेतून दोन पिस्तूल घेऊन मोहालीत आले. ही शस्त्र त्यांनी सिकंदर शेखकडे द्यायची होती आणि सिकंदरने ती पुढे कृष्णा उर्फ हॅप्पी गुर्जर नावाच्या एका माणसाला पोहोचवायची होती. पण हा व्यवहार होण्याआधीच पोलिसांनी एअरपोर्ट चौकात धाड टाकून सिकंदरसह सगळ्यांना रंगेहात पकडलं. या कारवाईत जे सापडलं ते पाहून कोणालाही धक्का बसेल. आरोपीकडून जवळपास दोन लाख रुपये रोख, एक फोर्टी फाय पिस्तूल, चार बत्तीस बोर पिस्तूल, जिवंत काडतूस आणि स्कॉर्पिओ एन व एक्स यू व्ही सारख्या दोन महागड्या गाड्या जप्त करण्यात आल्या.
या प्रकरणात सिकंदरवर मध्यस्थाची भूमिका निभावल्याचा आरोप आहे. म्हणजेच पोलिसांच्या मते तो एकाकडून शस्त्र घेऊन दुसऱ्याला पुरवण्याचं काम करत होता. आता धक्कादायक म्हणजे अटक झालेल्या इतर तिघांवर या आधीही खंडणी आणि हत्येसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. पण सिकंदरचा काही क्रिमिनल रेकॉर्ड आहे का हे तपासण्यासाठी पंजाब पोलिसांनी तातडीने महाराष्ट्र पोलिसांशी संपर्क साधला. हे आरोप इतके गंभीर आहेत की जर हे सिद्ध झाले असते तर सिकंदरचं कुस्तीतलं करिअरच नाही तर त्याचं संपूर्ण आयुष्य पणाला लागलं असतं. पण थांबा, गोष्ट इथवरच थांबत नाहीये. या कहाणीला दुसरी भावनिक बाजूसुद्धा आहे. माझ्या पोराला फसवण्यात आलंय, हे शब्द आहेत सिकंदरचे वडील राशीद शेख यांचे. मी आयुष्यभर हमाली केली, मी कधीच हरामाचा पैसा कमवला नाही, तर माझा मुलगा तरी कसा कमवेल? ज्या दिवशी त्याला अटक झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच एक नोव्हेंबरला त्याचा वाढदिवस होता. आम्ही घरात तयारी करत होतो आणि ही बातमी आली. माझ्या मुलाने खूप कष्टाने नाव कमवलंय, कुणीतरी यात त्याला मुद्दाम अडकवण्याचा प्रयत्न करतंय असं त्यांचं म्हणणं होतं. शिवाय त्यांचा थेट संशय हा होता कुस्तीतल्या स्पर्धकांवर. पुढे ते असंही म्हणाले की हिंद केसरी स्पर्धा जवळ आली आहे, तो त्यासाठी तयारी करत होता. त्याला या स्पर्धेतून बाहेर काढण्यासाठी हा डाव तर नाही ना? ज्या मुलाला लष्करात नोकरी मिळाली आहे, ज्याच्या नावावर शेकडो गदा आणि गाड्या आहेत, त्याला दोन चार लाख रुपयांसाठी शस्त्र तस्करी करण्याची काय गरज आहे, असं राशीद खान यांनी यावेळेला भावना व्यक्त केली होती. दरम्यान या प्रकरणाची गंभीर दखल घेतली ती खासदार सुप्रिया सुळे यांनी. त्यांनी थेट पंजाबच्या मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधला आणि चौकशीत पारदर्शकता ठेवण्याची मागणी केली. मुख्यमंत्री भगवंत मान यांनी सुद्धा स्वतः यात लक्ष घातलं आणि अखेरीस चौथ्या दिवशी सिकंदर शेखला जामीन मंजूर झाला आणि कोर्टाने स्पष्ट केलंय की प्राथमिक पुराव्यात काहीही ठोस पुरावे मिळाले नाहीयेत, त्यामुळे आज सिकंदर शेख पुन्हा मोकळा झालाय. पण त्याच्या डोळ्यात एक प्रश्न अजूनही आहे, ही अटक योगायोग होती का हिंद केसरीच्या आधी माझं करिअर संपवायचं होतं? तुमच्या मते हा सगळा सिकंदरला संपवण्यासाठीचा डाव होता का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.